नमस्कार, आपण पाहत आहात Republic Maharashtra news live. Republic Maharashtra news लाईव्हचे नांदेड जिल्हा उपसंपादक संतोषजी सोमासे, धडाडीचे पत्रकार, यांनी ग्रामीण भागातून पत्रकारितेला सुरुवात करून आज नांदेड शहरासारख्या ठिकाणी उत्कृष्ट पत्रकारिता ते करत आहेत. ते आमचे सहकारी मित्र, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे नांदेड जिल्हा उपसंपादक संतोषजी सोमासे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा. आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्यांचा आज पत्रकारांच्या वतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकूर, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे संपादक मयूरजी कांबळे, खडक खबरचे संपादक युवा संपादक शुभम केंद्रे, बहुरंगी वार्ताचे कंधार तालुका प्रतिनिधी राजेश्वर कांबळे, दिव्य मतचे संपादक ॲडव्होकेट सिद्धार्थ वाघमारे, स्टार भारत न्यूज वनचे राजरत्न गायकवाड सर यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांनी रिपब्लिक महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे उपसंपादक संतोषजी सोमासे यांना त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. धन्यवाद सर. आपणास रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज लाईव्हच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.